प्रामाणिक रिक्षावाल्याने मौल्यवान दागिन्यांची बॅग केली परत. ठाणेनगर पोलिसांनी 24 तासात बॅग मालकांचा शोध लावून परत केली बॅग. आजच्या जगात देखील प्रामाणिकपणा आणि माणुसकी कशी जिवंत आहे याचं ज्वलंत उदाहरण आज ठाण्यात पाहायला मिळालंय. नेहमीच मुजोर आणि बेजबाबदार म्हणून बदनाम झालेल्या रिक्षावाल्याने आपल्या प्रामाणिकपणाचे दर्शन घडवलंय. दिनांक 11 मे रोजी ठाणे रेल्वे स्थानकात एका रिक्षावाल्याला आपल्या रिक्षात प्रवाशाची मागे राहिलेली बॅग मिळाली. जयराम गुप्ता या रिक्षावाल्याने अतुल आणि सिद्धार्थ या आपल्या दोन सहकाऱ्यांसह ही बॅग ठाणे नगर पोलिसांच्या स्वाधीन केली. त्यावर कोणता पत्ताही नव्हता ना कोणी तक्रार देखील नोंदवली नव्हती. पोलिसांनी पंचनामा केल्यावर सदर बॅग उघडली. बॅगेत महिलेचे काही कपडे आणि एका ज्वेलर्सच्या पाऊचमध्ये जवळपास 7 तोळ्यांचे दागिने सापडले. सदर बॅगेत एका बुरखाधारी महिलेचा फोटो देखील मिळाला. कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी केवळ या महिलेचा फोटो आणि त्या ज्वेलर्स पाऊचवरील ज्वेलर्सचं नाव आणि पत्त्यावरून त्यांनी राबोडी परिसरात ज्वेलर्सचं दुकान गाठलं. स्थानिक सोशल मीडिया ग्रुपवर सदर माहिती मिळताच पोलिसांनी बॅग मालक उस्मान खान यांना फोन करून ओळख पटवून बॅग नेण्यास सांगितलं. याप्रमाणे सदर बॅग आज दिनांक 12 मे रोजी त्यांना परत करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. उस्मान शेख हे आपल्या कुटुंबासह सेवाग्राम एक्सप्रेस पकडण्यासाठी ठाणे रेल्वे स्थानक येथे रिक्षाने आले असता त्यांची एक बॅग रिक्षातच राहिल्याचं त्यांच्या लक्षात आलं नाही. ही बॅग रिक्षा चालकांनी प्रामाणिकपणे परत केल्याचं त्यांना त्यांच्या ग्रुपवरील मेसेज आणि पोलिसांच्या आलेल्या फोनवरून कळलं. त्यांना सदर बॅग परत केली असता त्यांनी रिक्षाचालक जयराम गुप्ता व अतुल आणि सिद्धार्थ या त्यांच्या मित्रांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल कौतुक केलंय.
एक सर, आपलं नाव? मी ठाणेकर नागरिक उस्मान खान, राबोडीमध्ये राहिला आहे. काल 11/5/2024ची माझी आणि माझ्या परिवाराची दादर सेवाग्रामची तिकीट होती. त्यासाठी आम्ही राबोडीमधून घरातून निघाल्यानंतर ठाणे स्टेशन, आंबेडकर चौक इकडे आमच्याकडे 15 ते 16 बॅगा होत्या टोटल. त्या बॅगामध्ये एक बॅग आमची तिकडे सुटून गेली घाईगर्दीमध्ये. आणि ते झाल्यानंतर आमची एक बॅग सुटली, आम्हाला पण माहीत नव्हता. आम्हाला 8:30 ते 9 वाजता ते राबोडी पोलीस स्टेशनमधून जे शिर्के साहेब आहे त्यांनी राबोडी विकास आघाडीमध्ये हे मेसेज टाकला की बाबा असा असा एक बॅग लावारीस बॅग ठाणे स्टेशनमध्ये कोणाचे सुटलेला आहे. त्याच्यामध्ये माझी मुलगीचा फोटो होता. ते फोटो बघितल्यानंतर मेसेज सर्व व्हायरल झाला. ते व्हायरल झाल्यानंतर मला कळलं की माझी बॅग आम्ही विसरलो ठाण्यामध्ये. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला संपर्क साधला शिर्के साहेबाला. शिर्के साहेबांनी बोललो, हो तुमची बॅग इकडे आम्हाला भेटलेली आहे, पण ते आपले रिक्षा ड्रायव्हर पोलीस प्रशासनाच्या नंतर मी दुसरा अभिमान आणि मी यांचा एहसान मन राहील यांच्या रिक्षावाल्यांचा की त्यांनी इमानदारीने माझी भेटवस्तू जेवढं विसरले होते तेवढं सर्व इमानदारीने त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केली आणि मला माझी भेटवस्तू आज परत यांनी परत केली.
दिनांक 11 मे 2024 रोजी आम्ही ठाणे अंमलदार कर्तव्यावर असताना रिक्षाचालक जयराम गुप्ता, अतुल आणि सिद्धार्थ यांनी एक बेवारस बॅग ठाणे रेल्वे स्टेशन येथे मिळून आलेली आमच्या समक्ष सादर केली. सदर बॅग पंचांसमोर आम्ही उघडून पाहता त्यामध्ये कपडे, साड्या आणि जवळजवळ अंदाजे 7 तोळे दागिने मिळून आले आणि त्यांच्यासोबत एक बुरखाधारी महिलेचा फोटो मिळून आला. सदरचा फोटो आणि जे पाऊच होतं त्या पाऊचवर ज्या ज्वेलरचं नाव होतं त्याचे फोटो आम्ही तात्काळ पत्त्यानुसार राबोडी परिसरात सेंड केले. त्यावरून राबोडी हद्दीतील दागिन्यांचे जे मालक आहेत ते आज रोजी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. त्यांनी त्यांच्या मुलीचा कुटुंबासोबत असलेला फोटो आणि तसेच दागिन्यांचे फोटो दाखवून खात्री पटवून दिली आणि त्यांचे दागिने आज रोजी आम्ही परत देत आहोत. यामध्ये ठाणे शहरातील रिक्षाचालक यांचा अतिशय प्रामाणिकपणा दिसून आलेला आहे आणि नागरिकांनी अशाच प्रकारे वस्तू वगैरे किमती दस्तऐवज मिळून आल्यास तात्काळ पोलिसांकडे जमा करून पोलिसांना सहकार्य करावे असे मी आवाहन करतो.